पेट्रोल पंपमध्ये गुंतवणूक करून भरघोस नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवत नागपुरातील एका व्यापाऱ्याची तब्बल 1 कोटी 81 लाख रुपयांनी फसवणूक करण्यात आल्याची घटना नागपुरात समोर आली आहे. फिर्यादीच्या तक्रारीवरून आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं 3 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. विजयन पिल्लई, पत्नी विजयाकुमारी पिल्लई आणि नाझीम हनीफा रोथेर अशी आरोपींची नावं आहे. हे सर्वजण केरळमधील कोट्टायम जिल्ह्यातील रहिवासी आहे. आरोपींनी नागपुरातील तेलंगखेडी येथील रहिवासी असलेल्या लतीश कुमार पुत्र भरतन या फिर्यादीला केरळमधील कोट्टायम येथील जया फ्युएलमध्ये गुंतवणूक करण्याची ऑफर दिली. त्या बदल्यात 30% नफा मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. फिर्यादीनं आरोपींकडे 2012 पासून आतापर्यंत केलेली गुंतवणूक आणि नफा मिळून एकूण रक्कम 1 कोटी 81 लाख 94 हजारांची आहे. आरोपींनी फिर्यादीला 2 धनादेश दिले, मात्र दोनही चेक्स बाउन्स झाले. आपली फसवणूक झाल्याचं तक्रारदाराच्या लक्षात येताच त्यानं अंबाझरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.